नमस्कार, मी बिजली शैलेश शिंदे. हे माझे पती शैलेश नारायण शिंदे. आमच्या लग्नाला 7 वर्ष झाली होती. आम्हाला बेबी होत नव्हती, म्हणून आम्ही खूप प्रयत्न करत होतो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये आम्ही 6 वेळा प्रयत्न केले, 6 वेळा IVF केलं. माझी वहिनी Satara ची आहे, तिच्याकडे मी जाऊन तिला विचारणा केली असता तू कुठे ट्रीटमेंट केली आहे विचारले असता तिने सांगितले मी श्री चैतन्य टेस्ट ट्यूब बेबी येथे जाऊन माझी ट्रीटमेंट घेतली. माझ्या वहिनीला 18 वर्षांनी 2 जुळे मुलगे झाले. त्यानंतर मी म्हणलं आपण एक वेळ जाऊन तिथे प्रयत्न करून ट्रीटमेंट घ्यावी, म्हणून मी स्वतः श्री टेस्ट ट्यूब बेबी चैतन्य IVF centre येथे स्वतः येऊन भेट दिली. परंतु माझ्या मनात धाकधूक होती की इथे तरी सक्सेस होईल का, आणि मी त्यासाठी तिथले जे डॉक्टर आहेत त्यांना मी सांगितलं, सर मला सरोगसी करायची आहे. सरोगसी करायची आहे असं सांगून मी त्यांना निघून गेले इथून. पण तुम्हाला डॉक्टरांचा स्वतःहून फोन आला हॉस्पिटलमधून, मॅडम तुझी सरोगसीची तयारी केलेली आहे, तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करून जा. त्यानंतर मी व्हिजिट करायला इथे आले असता श्री चैतन्य टेस्ट ट्यूब बेबीमधील डॉक्टरांनी मला एकदा बोलले, तुम्ही स्वतः एक चान्स घ्या, त्यानंतर आपण पुढचं पुढे बघूया. त्यांच्या सांगण्यानुसार आणि त्यांनी केलेल्या मला काउन्सिलिंगमध्ये माझे मन डायव्हर्ट झाले आणि त्यानंतर मग मी ट्रीटमेंटला सुरुवात केली फेब्रुवारी 2024मध्ये आणि आज मला 20 ऑक्टोबर 2024ला 2 जुळे मुलगे झालेले आहेत. आम्हाला 2 मुलं झालेले आहेत. आम्ही श्री चैतन्य टेस्ट ट्यूब बेबीचे खूप आभारी आहोत. आम्हाला त्यांनी मला आणि माझ्या मिस्टरांना मातृत्व आणि पितृत्व मिळवून दिलेलं आहे.
मी अपेक्षाही केली नव्हती की आम्हालाही मुलं होतील किंवा काय होतं, तर आम्हाला हे हॅपीनेस आहे आमच्या फॅमिलीमध्ये आलेलं आहे.
Thanks to Shri Chaitanya test baby centre.
To Chaitanya Baby centre.